या बातमीपत्राचे प्रायोजक आहे doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, सोलापुरातील अत्याधुनिक गॅस्ट्रो उपचार केंद्र. तुमचं पोट, लिव्हर आणि आतड्याच्या सर्व समस्यांसाठी विश्वासार्ह ठिकाण.
महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त मंदिरात हर हर महादेवच्या जयघोषात वातावरण भक्तिमय झाले असताना दुसरीकडे मानवतेची खरी पूजा साकारत होती. आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँक यांच्या वतीने गरजू, निराधार व रुग्णांच्या नातेवाईकांना उपवासाच्या फराळाचे प्रेमपूर्वक वाटप करण्यात आले. महाशिवरात्रीनिमित्त महादेव भगवानाच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून पूजा करण्यात आली. यावेळी सुनील शरणार्थी, सचिन कुलकर्णी, ॲडव्होकेट नीता मकणी, ॲडव्होकेट साधना संघवी तसेच योग प्रभा मंडळच्या अध्यक्ष प्रभा कोडले, आस्था रोटी बँकेचे सल्लागार राजू हौशेट्टी, आस्था रोटी बँकेचे विजय छंचुरे यांची उपस्थिती होती. यानंतर हॉस्पिटलमध्ये रुग्ण आणि पेशंटला फराळाचे वाटप करण्यात आले. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पेशंट व नातेवाईकांना तसेच निराधार वृद्धाश्रम व झोपडपट्टी भाग आणि इतर गरजूंमध्ये हा उपक्रम राबवण्यात आला. साबुदाणा खिचडी, राजगिऱ्याचे लाडू, वेफर्स, खजूर, ताक, शेंगदाण्याचे लाडू आणि फळांचे वितरण करत अनेकांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य फुलले. हे अन्न केवळ फराळ नव्हता, तर ती होती आपुलकीची ऊब, आधाराची भावना आणि शिवभक्तीची खरी अनुभूती. या सेवा कार्यामागे संस्थेचे संस्थापक विजयकुमार छंचुरे यांची समाजसेवेची प्रेरणा असून स्वयंसेवकांनी निस्वार्थ भावनेने परिश्रम घेत हा उपक्रम यशस्वी केला. यावेळी विद्या सिंघम, सविता जोशी, संपदा जोशी, स्नेहा वनकुद्रे, अनिता तालिकोटी, पुष्कर पुकाळे, संगीता छंचुरे, मंगल पांढरे, ज्योत्स्ना सोलापूरकर, कविता स्नेहा मेहता, विद्या राऊत, उमा शाबादे, रुक्मिणी लवटे, गीता दळवी, अविनाश माचरला, प्रकाश डोंगरे, अंजली शिरसी, सचिन शिंदे, विजय छंचुरे आदींनी सहभाग घेतला. महाशिवरात्रीच्या निमित्ताने आपल्या आनंदातील थोडासा अंश गरजूंना अर्पण करूया, असा भावनिक संदेश आस्थेने दिला.
हा.
सोलापूर शहर जिल्हावासियांना महाशिवरात्रीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. आस्था रोटी बँकेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अ, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गरजूवंतांना, सिव्हिल हॉस्पिटल त्यांच्या नातेवाईकांना व रुग्णांना फराळाचं वाटप आस्था रोटी बँकेच्या वतीने करण्यात आलेलं आहे. जेणेकरून ह्या येथील लोकांना की फराळाचा कुणीही काही देतं, परंतु आज महाशिवरात्रीनिमित्त त्यांचा फराळ जर कोणी उपवास करत असेल तर त्यांना फराळाचं मिळणार नाही. हा हेतू ठेवून दरवर्षीच आस्था रोटी बँक हा उपक्रम दरवर्षीच हा आस्था रोटी बँक हा कार्यक्रम करत आहे.
पंधराशे.
जवळजवळ दीड ते दोन हजार अ, फराळाचं वा वाटपाचं ह्या इथे करण्यात आलेलं आहे. त्याचा लाभ इथल्या नागरिकांनी व पेशंटच्या नातेवाईकांनी घेतलेला आहे. त्यांना सर्वांना महाशिवरात्रीनिमित्त हार्दिक शुभेच्छा.
या पुढं आता. बरं.
हो, मी काय.
आम्हाला सांगायचं हो.
महाशिवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा. आस्था रोटी बँकेतर्फे महाशिवरात्रीच्या सर्व सर्वांना शुभेच्छा. आणि इथे जो अ, छंचुरे आणि त्यांच्या टीमनी अ, सरकारी अ, हॉस्पिटलमध्ये अ, जो प्रसाद फराळ, शिवरात्रीचा फराळाचं वाटप केलेलं आहे, ते सर्वजण इथले पेशंट आणि नातेवाईक त्यांचा लाभ घेत आहेत. तर आस्था रोटी बँकेलाही त्यांच्या कामासाठी शुभेच्छा.